तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यासाठी सरसकट कर्जमाफी जिल्ह्यानुसार शेतकऱ्याच्या याद्या आता जाहीर झालेल्या आहेत. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये कर्जमाफी योजना काय आहे, या योजनेचा फायदा कोणाला मिळणार आहे मित्रांनो, सविस्तर समजून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सरसकट शेतकऱ्याची कर्जमाफी मी माफ करणार असं देवेंद्र फडणवीस साहेबांनी आत्ताच नुकतीच घोषणा केलेली आहे. मित्रांनो, खरंच कर्जमाफी प्रत्येक शेतकऱ्याला सरसकट केली जाणार आहे का, आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. म्हणजे किसान क्रेडिट कार्ड मित्रांनो अंतर्गत कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यासाठी ही योजना विशेष महत्वाची ठरलेली आहे मित्रांनो. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की कोणत्या शेतकऱ्याचे कर्जमाफी होऊ शकते. मित्रांनो, ज्या शेतकऱ्या शेतकरी शेती कामासाठी किंवा शेती निगडीत व्यवसायासाठी अल्प व्याजदराने कर्ज उपलब्ध करून घेतलं असन, म्हणजे कर्ज घेतले असन, या योजनेचा मुख्य उद्देश ते आहे की मित्रांनो, नैसर्गिक आपत्ती, लक्षात ठेवा, नैसर्गिक आपत्ती आणि ज्या भागामध्ये दुष्काळ पडला असेल मित्रांनो, ज्या भागामध्ये खूप जास्त पाऊस पडला असेल, ज्या भागाचं पिकाचं नुकसान झालेलं असेल, अशा संकट काळात मित्रांनो राज्य सरकारने जी योजना आणली होती शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करणार, अशा पात्र शेतकऱ्यांना मित्रांनो कर्जमाफी होऊ शकते. ज्या शेतकऱ्याचं म्हणजे पावसामुळे पिकाचं नुकसान झालं असेल, ज्या भागामध्ये दुष्काळ असेल मित्रांनो, अशा शेत जे पात्र शेतकरी ठरणार आहेत त्या शेतकऱ्याचं कर्जमाफी होऊ शकते मित्रांनो, त्यांना मोठा दिलासा दिला जाऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला प्रश्न अजून दुसरा पडला असेल की या आम आमचा जर कर्जमाफी झाली असेल का आम्हाला काय फायदा असणार आहे मित्रांनो. तुमचे जे हप्ते राहिले होते मित्रांनो सरसकट माफ केलं जाणार आहे आणि तुमच्या डोक्यावरचं जे कर्जाचं डोंगर आहे मित्रांनो, तुम्ही ज्या मानसिक तणावाखाली राहत होता ते आता दूर केलं जाणार आहे. सरकार त्यावर काम चालू केलेलं आहे मित्रांनो. कर्जमाफीचे जे तुमचे पात्र शेतकऱ्यांच्या याद्या आता प्रसिद्ध केल्या केलेल्या आहेत मित्रांनो, जे तुमची जे याद्या आहेत मित्रांनो जिल्ह्यानुसार आता प्रसिद्ध केलेल्या आहेत मित्रांनो. अशा स्थितीमध्ये मित्रांनो शेतकऱ्यावरचा जो कर्जाचा बोजा आहे मित्रांनो तो कमी केला गेलेला आहे आणि मोकळ्या मनाने मित्रांनो जर कमी शेतकऱ्यावरचा बोजा कमी झाला असेल मित्रांनो, ते शेतकरी मोकळ्या मनाने शेतीकडे लक्ष देऊ शकेल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी मित्रांनो काही निकष पूर्ण करावे लागणार आहेत. जे दारिद्र्य रेषेखाली आहेत किंवा सीमांत शेतकरी असणं हा पहिला महत्वाचा निकष आहे मित्रांनो. शेती पशुपालन मित्रांनो करणारे जे शेतकरी आहेत या योजनेसाठी पात्र ठरू शकतात. आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी जे मित्रांनो आवश्यक कागदपत्रे आहेत ते कोणकोणते आहेत, आधार कार्ड असो, पॅन कार्ड असो.
पासपोर्ट साईज फोटो असो आणि पत्ताचा जे जे तुम्ही ज्या ठिकाणी राहता मित्रांनो त्याचा त्या पत्त्याचा पुरावा जोडणे आवश्यक आहे. रेशन कार्ड असो, बँकेचं स्टेटमेंट असणं आवश्यक आहे आणि तुम्ही जे बँक खाते जोडता मित्रांनो ते खातं के वाय सी केलेलं असावे, नाहीतर तुमचं चेक कॅन्सल होऊ शकतो. ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया मित्रांनो अगदी सोप्या पद्धतीने आहे मित्रांनो, घाबरायची गरज नाही. आणि तुम्ही जर या योजनेमध्ये पात्र ठरत असाल तर तुम्ही या या योजनेतून कर्ज मुक्त होऊ शकता मित्रांनो. आणि मंत्रालयाची जे अधिकृत वेबसाईटवर जाऊन तुम्ही नोंदणी पण करू शकता. जे शेतकरी पहिल्यांदा कर्जमाफी योजनेचा अर्ज करत असाल तर अशा शेतकऱ्यांसाठी जे लागणारे डॉक्युमेंट आहेत मित्रांनो, आधार आधार नंबर लागणार आहे, मोबाईल नंबर लागणार आहे आणि तुम्हाला त्या के सी सी नंबर देऊन तुम्हाला नोंदणी करावी लागणार आहे. त्या के सी सी कर्ज खाते तपासावे लाग म्हणजे भरावे लागते मित्रांनो. आवश्यक कागदपत्रे अपलोड करून अर्ज तुम्ही सादर करू शकता. आणि जे अधिकारी आहेत मित्रांनो अर्ज आणि कागदपत्र पडताळणीसाठी तुम्हाला बोलू शकते. कधीही तुमचं या प्रक्रियामधून कर्जमुक्त होऊ शकता. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबू. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.